नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोफत pan card कशा प्रकारे काढायचा, त्यासाठी अर्ज कुठे करावा लागणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु संपूर्ण अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर इथे तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, मोफत pan card काढा, pan card ऑनलाईन अर्ज फक्त पाच मिनिट आणि कागदपत्र. तर इथे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून जो काही pan card दिला जातो, तर पॅन कार्डसाठी तुम्ही अर्ज करता, तर अर्ज केल्यानंतर तुम्हाला जो काही pan card आहे तो pan card अगदी सहजरित्या मोफत दिला जातो. परंतु जो काही pan card दिला जातो तो pan card तुम्हाला ई pan card दिला जातो. तर त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फिजिकल pan card दिला जात नाही, परंतु जशा प्रकारे जसं तुमचा फिजिकल pan card असतो तेच काम ई pan card करत असतो, ज्यामध्ये जो काही pan card नंबर असतो तोच pan card तुमच्या ई पॅन कार्डमध्ये आणि फिजिकल पॅन कार्डमध्ये असतो. परंतु जी काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुविधा दिली जाते ती तुम्ही फ्रीमध्ये pan card काढू शकता, त्याला डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंट काढू शकता. ती प्रिंट काढून तुम्ही तुमचे त्याला लॅमिनेशन करून तुम्ही कुठल्याही तुमच्या कामासाठी वापरू शकता. तर अशा प्रकारे जो काही ई pan card आहे तो कशा प्रकारे काढायचा, त्याची साठी लागणारे डॉक्युमेंट्स ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम इथे जो काही मोफत pan card काढण्यासाठी जो काही तुम्हाला कागदपत्र लागणार आहे, तर कागदपत्रामध्ये तुम्हाला एकच कागदपत्र लागणार आहे, जो काही आधार कार्ड. तो आधार कार्ड सर्वांकडे असतो, तर आधार कार्ड हा कागदपत्र आहे तो तुम्हाला तुमच्याकडे लागणार आहे. परंतु फ्रीमध्ये pan card काढण्यासाठी आधार कार्ड तर लागणार आहे, पण त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही आधार कार्ड तुमचा असणार त्या आधार कार्डला तुमचा चालू मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जो आधार कार्ड तुम्ही देणार आहात त्याला मोबाईल नंबर जो लिंक असणार आहे त्या मोबाईल नंबरवर तुमचा जो काही ओ टी पी सेंड होणार त्या ओ टी पीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा pan card आहे तो मोफत बनवू शकता. त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, जर पासपोर्ट साईज फोटो असेल तर ठीक, नसल्यास तर तुमचा आधार कार्डवरचा जो काही फोटो असतो तोच फोटो जो काही pan card असतो त्या पॅन कार्डवर अपलोड करण्यात येतो. जो काही डेटा असतो आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला डेटा पुरवला जातो. तर अशा प्रकारे जो काही मोफत pan card आहे तुम्ही आधार कार्डच्या माध्यमातून फक्त एका डॉक्युमेंटवर तुम्ही जो काही pan card आहे तो pan card काढू शकता.
तर त्यासाठी जे काही इन्कम टॅक्सने सुविधा उपलब्ध केलेली आहे, तर यामध्ये आपण पुढील व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेपने कशा प्रकारे डॉक्युमेंट्स अपलोड करायचा, ओ टी पी कशा प्रकारे व्हेरीफाय करायचा याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये step by step pan card काढण्याची प्रोसेस आपण करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. म्हणजेच बेल आयकॉन प्रेस केल्याने आपण जो काही मोफत pan card कशा प्रकारे काढू शकता याचा आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस केल्याने तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तो अपडेट तुम्ही पाहिला असेल. अगदी सहजरित्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून मोफत pan card कशा प्रकारे काढला जाऊ शकतो याचा तुम्ही संपूर्ण अपडेट पाहिला असेल. तर पुढे पुढील व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन pan card कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण पाहणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.